धन्यवाद अण्णा. उद्या 14 एप्रिल, 14 एप्रिल. तिमिराचा विझवला तू दिवा बाबा, तिमिराचा दिवा, तिमिराचा विझवला तू दिवा बाबा, उजेडाची सुरू केली हवा बाबा. तिमिराचा विझवला तू दिवा बाबा, उजेडाची सुरू केली हवा बाबा. जखम अस्पृश्यतेची आजही ताजी, जखम अस्पृश्यतेची आजही ताजी, हवी आहे तुझी आम्हा दवा बाबा. आणि तुझ्या पाशी कुणीही पोचला नाही, तुझ्या पाशी कुणीही पोचला नाही, तुझ्या आधी तुझ्या नंतर हवा बाबा. गझल घेतो. अजून ती तग धरून आहे, अजून ती तग धरून आहे, म्हणून मी जग धरून आहे. अजून ती तग धरून आहे, म्हणून मी जग धरून आहे. ती नंतर सांगेन म्हणाली, ती नंतर सांगेन म्हणाली, अजून तो मग धरून आहे. ती नंतर सांगेन म्हणाली, अजून तो मग धरून आहे. व्याख्या सांगत स्वातंत्र्याची, तो हाती खग धरून आहे. व्याख्या सांगत स्वातंत्र्याची, तो हाती खग धरून आहे. पायावरती नाक घासले, पायावरती नाक घासले, सत्य तरीही रग धरून आहे, सत्य तरी रग धरून आहे. आणि वाफ तिच्या अश्रूंची झाली, वाफ तिच्या अश्रूंची झाली, काजळास ढग धरून आहे.
वा वा.
वाफ तिच्या अश्रूंची झाली, काजळास ढग धरून आहे. मी म्हातारा ताना झालो,
आहा.
मी म्हातारा तान्हा झालो, चार नातलग धरून आहे.
क्या बात, क्या बात.
मी म्हातारा ताना झालो, चार नातलग धरून आहे. आणि दुसरी गझलच्या आधी शेर घेतो काही. आरडा ओरडा चालला, आरडा ओरडा चालला, एक नेता बडा चालला. आरडा ओरडा चालला, एक नेता बडा चालला, सत्य स्वस्तात विकतो म्हणे, फार खोटारडा चालला.
वा वा, क्या बात है, क्या बात अमित.
सत्य सत्य स्वस्तात विकतो म्हणे, फार खोटारडा चालला. आता शिक्षक आहे तिथे बरेच. लागलेला खडू बोलला, लागलेला खडू बोलला, सांग कुठला धडा चालला.
वा वा वा
हा? लागलेला खडू बोलला, सांग कुठला धडा चालला, तू नको ना बघू आरसा.
आहा, आहा,
हा? तू नको ना बघू आरसा, रोज त्याला तडा चालला.
आहा, क्या बात, क्या बात.
तू नको ना बघू आरसा, रोज त्याला तडा चालला. आणि गझल घेतो.
इर्शाद.
जीवनाला रोमहर्षक ठेवले मी, जीवनाला रोमहर्षक ठेवले मी, अन व्यथेला पारदर्शक ठेवले मी.
वा वा. वा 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 वा.
जीवनाला रोमहर्षक ठेवले मी, अन व्यथेला पारदर्शक ठेवले मी. एकदा माणूस होऊन दाखवावे,
हम्म.
एकदा माणूस होऊन दाखवावे, शर्यतीला देव स्पर्धक ठेवले मी.
क्या बात है, क्या बात, क्या बात.
एकदा माणूस होऊन दाखवावे, शर्यतीला देव स्पर्धक ठेवले मी. आणि नाव तू प्रेमास धोका ठेवते अन, नाव तू प्रेमास धोका ठेवते अन, प्रेम हे धोक्यास शीर्षक ठेवले मी.
हम्म.
नाव तू प्रेमास धोका ठेवते अन, प्रेम हे धोक्यास शीर्षक ठेवले मी.
धोक्याचं शीर्षक ठेवले मी. वा वा.
आणि नाचलो होतो इशाऱ्यावर जिच्या मी, नाचलो होतो इशाऱ्यावर जिच्या मी, आज त्या व्यक्तीस नर्तक ठेवले मी.
हम्म. क्या बात, क्या बात.
नाचलो होतो इशाऱ्यावर जिच्या मी, आज त्या व्यक्तीस नर्तक ठेवले मी. आणि टाकुनी गेले कुणी दारात माझ्या, टाकुनी गेले कुणी दारात माझ्या, लावणी छाती अर्भक ठेवले मी, लावणी छाती अर्भक ठेवले मी.
हम्म. क्या बात, क्या बात.
आणि जीवनाला रोमहर्षक ठेवले मी, अन व्यथेला पारदर्शक ठेवले मी.
वा.